नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अनोखे अभिवादन. 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 69 अनुयायांनी केले रक्तदान. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून शिरदवाड, तालुका शिरोळ येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 69 अनुयायांनी रक्तदान करून त्यांना मानवंदना दिली. गेल्या 2 वर्षापासून सातत्याने सुरू असलेला हा उपक्रम यंदा 69व्या महापरिनिर्वाण दिनी 69 रक्तदात्यांचा संकल्प पूर्ण करत यशस्वी ठरला. शिरोळ व कोल्हापूर जिल्ह्यात रक्तदानाची एक आगळी वेगळी आणि प्रेरणादायी चळवळ या उपक्रमाने उभी केली आहे. गेले 2 वर्ष सातत्याने रक्तदान शिबिर आयोजित करणाऱ्या आयोजकांनी यंदा 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 69 अनुयायांनी रक्तदान करण्याचा महत्वाकांक्षी संकल्प केला होता. हा संकल्प यशस्वीरित्या पूर्ण झाल्यामुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला आहे. या रक्तदान शिबिराचे प्रतिमा पूजन सामाजिक कार्यकर्त्या सुनीता भीमराव कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिरदवाड आयुष्यमान आरोग्य केंद्राचे आरोग्यसेवक सागर कांबळे यांनी दीप प्रज्वलन केले. या महत्त्वपूर्ण उपक्रमासाठी युग प्रवर्तक फाउंडेशन आणि एकलव्य फाउंडेशन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून महामानवाला अभिवादन करण्याच्या या उपक्रमाने समाजात नवीन पायंडा पाडला आहे. या शिबिरात गावचे उपसरपंच अर्जुन कांबळे यांच्यासह प्रकाश कांबळे, सूरज कांबळे, गजानन कांबळे, अनिल कुरणे, राजू नडगिरे, उल्हास कुरणे, जयेश कांबळे, सतीश नाईक, सतीश कांबळे, राकेश तळवार तसेच अन्य ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.